आज इथे आमदार गणपत गायकवाड आणि माझ्या निधीतून वार्ड क्रमांक 108 आणि 118, 105 आणि 108, 6, 118 असे जे आपले वार्ड आहेत, इथे ज्या पायवाटा आहेत, काही ठिकाणी जलवाहिन्याचे पाण्याची लाईन आहे आणि कुठे आपले हे जे चौक आहेत त्यांचे शोभीकरणाचे आहेत. समाज एक गावदेवी समाज हॉलचं आज उद्घाटन केले. अशी जे आपली जी कामं आहेत ही 1 कोटी 88
बूम थोडा खाली घे ना भाई.
1 कोटी 88 लाखाची कामं आज इथे आपण त्यांचं उद्घाटन केलेलं आहे. आणि जे आपण जेव्हा इथे प्रचाराला येत होतो तेव्हा तेव्हा नागरिकांच्या ज्या समस्या होत्या, नागरिकांच्या ज्या मागण्या होत्या आपल्याकडे, त्या आज मी पूर्ण केलेल्या आहेत आणि अशाच याच्या पुढेही पूर्ण करत राहील जे काही नागरिकांच्या समस्या आहेत, कारण जास्त तर पाण्याची समस्या आहे, त्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्याचा मी प्रयत्न करेन. एवढं बोलून मी दोन शब्द संपवते.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV NEWS YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.